नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, आज आहे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मिरग मोसंबीचे बाजारभाव सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यामधीलच मिरगाच्या मोसंबी बाजारभावामध्ये उन्हाच्या चटक्याबरोबर थोडी सुधारणा झालेली बघायला मिळत आहे. आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी मोसंबीला मिळणारे मोसंबी बाजारभाव असे आहे. आज पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे दहा हजार रुपये प्रति टन ते सतरा हजार रुपये प्रति टन. यामध्ये चांगल्या प्रतीच्या मोसंबीला आज चांगला बाजारभाव पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी बघायला मिळाला. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला मोसंबीला जवळपास दहा हजार रुपये प्रति टन ते अठरा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. जालना मोसंबी मार्केट शुक्रवारी बंद असते, त्यामुळे हा कालपर्यंत हाती आलेली बाजारभाव आहे. तसेच मोसंबीच्या बाजारभावामध्ये भविष्यात चांगल्या प्रकारे सुधारणा होईल अशी आशा आहे, कारण जसजसं ऊन वाढू लागलंय तस तसं मोसंबीच्या बाजारभावामध्ये थोड्याफार प्रमाणात सुधारणा होताना आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यासाठी तसेच भविष्यातील सर्व प्रकारच्या योजना, सर्व प्रकारच्या शासकीय स्कीम, शेतीविषयी सर्व घडामोडी बघण्यासाठी Krushi Samrudhi News YouTube channel subscribe करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.